राष्ट्रीय क्रीडा दिन, युवा खेळाडूंचा जल्लोष आणि प्रेरणा. नवी मुंबई. भारतीय हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीदिनी म्हणजेच ऑगस्ट 29 रोजी देशभरात राष्ट्रीय क्रीडा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. क्रीडा संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी आणि युवा खेळाडूंना व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी नवी मुंबई महानगरपालिका संचलित PM Shri Rajarshi Chhatrapati Shahu Maharaj विद्यालय, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने एका भव्य क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत युवा खेळाडूंनी दाखवलेला उत्साह आणि जिद्द पाहून उपस्थितांनी त्यांचे मनपूर्वक कौतुक केले. मेजर ध्यानचंद, एक अविस्मरणीय गाथा. या दिनानिमित्त भारतीय क्रीडा इतिहासातील एक दैदिप्यमान नक्षत्र मेजर ध्यानचंद यांच्या योगदानाला उजाळा मिळाला. त्यांच्या नेतृत्वाखाली भारताने 1928, 1932 आणि 1936च्या ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदके जिंकून जगाला आपली ताकद दाखवून दिली. त्यांच्या या अतुलनीय योगदानाबद्दल 1956मध्ये त्यांना भारताचा तिसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार पद्मभूषण प्रदान करण्यात आला होता. मेजर ध्यानचंद यांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी दरवर्षी राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त देशातील उत्कृष्ट खेळाडूंना राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार देऊन गौरवण्यात येते. मान्यवरांचे मार्गदर्शन आणि प्रेरणा. या कार्यक्रमाला शिक्षण, पर्यावरण आणि क्रीडा क्षेत्रातील एक आदरणीय व्यक्तिमत्व आणि खेळाडूंचे लाडके मामा म्हणून ओळखले जाणारे नवी मुंबईचे माजी महापौर श्री सुधाकर सोनवणे यांची विशेष उपस्थिती होती. खेळाडूंना मार्गदर्शन करताना ते म्हणाले, "तुमच्या खेळाची आवड केवळ मैदानातच नाही, तर जीवनातही तुम्हाला संघटन कौशल्य आणि समर्पणाची प्रेरणा देवो." याचबरोबर त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या फिट इंडिया अभियानाला खेळांच्या माध्यमातून बळ मिळेल अशी आशा व्यक्त केली. श्री सोनवणे यांनी आपल्या भाषणात शाळेतील अनेक खेळाडू स्पोर्ट्स कोट्यातून रेल्वे, पोलीस आणि महानगरपालिकेत भरती झाले आहेत हे अभिमानाने सांगितले. हे यश खेळाचे महत्त्व अधोरेखित करते. सामूहिक प्रयत्नांतून साकारलेला सोहळा. या क्रीडा महोत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी कबड्डी प्रशिक्षक मनोज चव्हाण, सनी पाटील आणि योगेश राज यांनी विशेष मेहनत घेतली. कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन शाळेचे ज्येष्ठ शिक्षक श्री कमलेश इंगळे यांनी केले. या कार्यक्रमाला जिल्हा क्रीडा अधिकारी श्री सिद्धार्थ वाघमारे, क्रीडा कार्यकारी अधिकारी श्रीमती सुचिता तेंडुलकर आणि सहाय्यक क्रीडा विकास अधिकारी श्रीमती लक्ष्मी ठाणेकर यांची विशेष उपस्थिती होती. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी PM Shri Rajarshi Chhatrapati Shahu Maharaj विद्यालयाच्या उत्कृष्ट पायाभूत सुविधांचे विशेष कौतुक केले. शाळेचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षकांनी दिलेल्या सहकार्याबद्दल त्यांचे आभार मानले. शाळेने आपले क्रीडांगण उपलब्ध करून दिल्यामुळे हा भव्य सोहळा यशस्वीरित्या पार पडू शकला. यावर्षीचा राष्ट्रीय क्रीडा दिन शाहू पॅलेसच्या विद्यार्थ्यांसाठी एक अविस्मरणीय आणि प्रेरणादायी अनुभव ठरला, ज्यामुळे त्यांच्यातील क्रीडा उत्साहाला एक नवी दिशा मिळाली.